प्रताप सरनाईक यांनी प्रशासनावर जोरदार टीका केली आहे. त्यांनी प्रशासनाच्या कार्यशैलीवर प्रश्न उपस्थित केले आणि त्यात सुधारणा करण्याची आवश्यकता व्यक्त केली. त्यांच्या म्हणण्यानुसार प्रशासनाने जनतेसाठी अधिक कार्यक्षम आणि पारदर्शक सेवा प्रदान करायला हवी. त्यांनी विविध धोरणांवर सुद्धा खंत व्यक्त केली आणि प्रशासनाने अधिक ठोस निर्णय घ्यावेत असे सुचवले. प्रशासनाच्या कारभारात अनेक बाबतीत सुधारणा केली जाऊ शकते, अशी त्यांची प्रतिक्रिया होती. त्यांच्या या भाषणाने राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले आहे.
बोलणं इझी असतं ना, बोलणं इझी असतं. अधिकारी अधिकारी जेव्हा काम करतात तेव्हा तुम्ही बोलता धाब्यावर बसलेत, परंतु असंही होता कामा नये की एका बाजूचा निर्णय.
चला.
साहेब लक्ष घालतील.
चलो चलो.
दोन दिवसात तुम्हाला सोमवारी मंगळवारी सुनावणी.
चला पण हो फोटोग्राफर, चला बरं आता जरा फोटो थांबवा जरा, चला.
शेतीतली परिस्थिती वेगळी.
कलेक्टर
सगळ्या फसवणूक झाली शेतकऱ्यांची.
बाहेर बोलाव.